जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे कृषिमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील यांची मागणी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे नेहमी शेतकऱ्यांच्या विरोधात बोलत आले असून, शेतकऱ्यांसंदर्भात कुठलाही चांगली योजना राबवली नाही आहे, त्यामुळे कोकाटे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. कोकाटे हे विधानसभेत रमी खेळत असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाला असल्याने नंदुरबार शरद पवार गट आक्रमक झाला आहे. राज्याचे कृषिमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे नेहमी वादग्रस्त आणि बेताल वक्तव्य करत आहेत. नुकतच विधानसभेत जंगली रम्मी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्यामुळे राज्याचे कृषिमंत्री यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी नंदुरबार शरद पवार गटाच्या वतीने करण्यात आली. मंत्री माणिकराव कोकाटे हे नेहमी शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करत आहेत, त्यामुळे कृषी सारख्या संवेदनशील आणि महत्त्वाच्या मंत्रिपदाची जबाबदारी कोकाटे यांना सांभाळता येत नाही आहे, त्यामुळे कोकाटे यांना मंत्रिपदातून हकालपट्टी करावी अशी मागणी आता नंदुरबार शरद पवार गटाच्या वतीने करण्यात येत आहे. सरकारने माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात भूमिका घेतली नाही तर राष्ट्रवादी शरद पवार गट आणखीन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष निलेश पाटील यांनी दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाशय जिल्हाधिकारी महोदया यांना मागील आठवड्यापासून ज्या काही घटना घडत आहेत, तसेच आपल्या या राज्याचे जे काही कृषी मंत्री आहेत तथा नंदुरबारचे पालकमंत्री यांनी जी काही शेतकऱ्यांविषयी बेताल वक्तव्य केलीत, त्याच पद्धतीने मागच्या आठवड्यामध्ये विधानसभेचं कामकाज चालू असताना ते ऑनलाईन त्या ठिकाणी पत्त्यांचा गेम खेळताना आपल्याला दिसले. या सर्व गोष्टींच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या मनामध्ये तसेच शेतकऱ्यांच्या मनामध्ये या कृषी मंत्र्यांविषयी खूप असा रोष आहे. एका जबाबदार पदावर बसलेल्या व्यक्तीकडून अशा प्रकारच्या अपेक्षा या महाराष्ट्राला नाहीत. मागे विधानसभेत जे काही कामकाज चाललं त्या ठिकाणी घडलेल्या घटना आणि हे या कृषिमंत्र्यांचे बेजबाबदार वक्तव्य हे या महाराष्ट्राला तसेच या आपल्या राज्याला शोभणारं नाही. म्हणून या गोष्टीचा निषेध करण्यासाठी तसेच या कृषिमंत्र्यांची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी यासाठी आज आम्ही माननीय कलेक्टर महोदया यांच्यामार्फत राज्यपाल तसेच या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना ते निवेदन दिले की अशा या बेजबाबदारपणे वागणाऱ्या मंत्र्याचा तुम्ही त्या मंत्र्याचा तुम्ही राजीनामा घ्यावा आणि त्यांना तात्काळ मंत्रिमंडळातून त्या ठिकाणी बडतर्फ करण्यात यावे.